शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. आता घरामध्ये एकालाच पीएम किसानचे पैसे मिळणार आहे, बाकीच्यांचा पत्ता होणार कट, कारण आयकर भरणाऱ्या शेतकऱ्यांना यापुढे मिळणार नाही पीएम किसान योजनेचा लाभ. या योजनेसाठी अर्ज करताना पती पत्नी आणि मुलाचे आधार कार्ड जोडणे आता अनिवार्य असणार आहे. तसेच पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे बघा. आजपर्यंत शेतकऱ्यांना या योजनेचे अठरा हप्ते मिळालेले आहेत, परंतु सध्या आधार कार्डचे अपडेट करण्याचे काम सुरू असल्याने एकोणीसवा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. मिळालेल्या माहितीनुसार फेब्रुवारी महिन्यामध्ये पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होऊ शकतो. मात्र सरकारकडून अशा प्रकारे कुठलीही अधिकृत माहिती जारी करण्यात आलेली नाही. कोरोना काळामध्ये मृत शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार केव्हा? दोन वर्षांपासून प्रस्ताव पडून सहकार आयुक्तांनी यापूर्वी मागितली होती माहिती. आपत्तीमध्ये दगावले अठ्ठावीस शेतकरी, आर्थिक घडी विस्कटली, शासनाचा आधार मिळणार तरी कधी? शेतकरी मित्रांनो, तुमच्या मते महायुती सरकार शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू शकेल का? तुमचे मत काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे अशी कमेंट सुद्धा करा. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतमाल हमीभाव कायद्यासाठी एल्गार, शेतकरी जागर मंचाचे अन्नत्याग आंदोलन. कापूस वेचणीसाठी मात्र मजूर मिळेना, खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली. केस गळती पाण्यामुळे नाही, I C M आरचा निष्कर्ष. ग्रामस्थांनी नियमित आंघोळीसाठी पाण्याचा वापर करावा, जिल्हाधिकाऱ्यांचे आवाहन. तरी शेतकऱ्यांचा कल बाजार समित्यांकडे, शेतकऱ्यांना हाती हवी रोख रक्कम, हमी दरापेक्षा आठशे रुपयांनी कमी दर मिळतो. आठ दिवसामध्ये आठशे मीटर तपासले, बत्तीस लाखांचा दंड वसूल. महावितरणाची वीज पथके ॲक्शन मोडवर. वाशिम जिल्ह्यातील वीज मीटरची होते कसून तपासणी. दापुरा परिसरामध्ये बारदाना मिळाला, हरभरा खरेदी सुरळीत, शेतकऱ्यांनी व्यक्त केले समाधान. उमराणे बाजार समितीचे कामकाज आजपासून पूर्ववत, शेतकऱ्यांना कांदा व मक्का शेतमालाची प्रतवारी करून आणण्याचे आवाहन. मालेगावला शिधापत्रिकाधारकांची गैरसोय, शासनाच्या विविध योजनांकरता शिधापत्रिका अनिवार्य करण्यात आलेली आहे, परंतु गेल्या पंधरा दिवसांपासून शिधापत्रिका व्यवस्थापन प्रणालीचे संकेतस्थळ बंद आहे. कांद्याच्या रोपांवर रोटर मागणी नसल्यामुळे शेतकऱ्यांचा पवित्रा. ऐंशी टक्के कसमादे परिसरामध्ये उन्हाळ कांदा लागवड पूर्ण झालेली आहे, त्यामुळे कांदा रोपांना फारशी मागणी होत नसून रोप पडून आहेत, यामुळे त्या परिसरातील शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. आकडा टाकून वीज घ्याल तर पोलीस कोठडीमध्ये जाल, महावितरणाच्या भरारी पथकाकडून जिल्हाभर कारवाया, फौजदारी गुन्हे दाखल करण्यावर दिली जाते भर. थंडी वाढताच काजू बदाम महागले, सामान्याच्या खिशाला कात्री.
केवायसी करताच एकशे सत्तावन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. अतिवृष्टी अनुदान सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत चार महिन्यानंतर पोहोचली मदत. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण विधानसभा निवडणुकीच्या कचाट्यामध्ये अडकलेली अतिवृष्टी बाधितांची मदत आता शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचलेली असून सव्वा लाख शेतकऱ्यांनी सीएससी केंद्रावरून आपली केवायसी करताच ही मदत पोर्टलवरून थेट खात्यामध्ये जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. चार महिन्यानंतर आर्थिक मदत मिळणार असल्याने शेतकऱ्यांना काही प्रमाणामध्ये आता मोठा दिलासा मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पीक विम्याची रक्कम मिळाली का? आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. हिंगोली जिल्ह्यामध्ये सत्याऐंशी हजार नऊशे बासष्ट शेतकऱ्यांनी केली मोबाईलवरून ई पीक पाहणी. जिल्ह्यामध्ये आजपासून सहाय्यक स्तरावरून केली जाणार पिकांची पाहणी. वसमत हमीभाव खरेदी केंद्रावर व्यापाऱ्यांची चलती, शेतकऱ्यांना डावलून व्यापाऱ्यांच्या कापसाचे माप, शेतकऱ्यांची वाहने रांगेतच, शेतकऱ्याच्या मालामध्ये जाणीवपूर्वक काढल्या जातात त्रुटी. वातावरणामधील बदल, पिकांच्या मुळावर किडींचा प्रादुर्भाव वाढला, मार्गदर्शन कार्यशाळा घेण्याची मागणी. थंडी अचानक गायब, रब्बी पिकांना मोठा धोका. प्रतीक्षा यादीमधील सहाशे अठ्ठेचाळीस लाभार्थ्यांना लवकरच मिळणार घरकुल. प्रस्ताव दाखल करण्याचे ग्रामपंचायतीने केले आवाहन. प्रस्ताव दाखल केल्यानंतर मिळणार मंजुरी. जालना जिल्ह्यामध्ये त्रेसष्ट हजार लखपती दिदी महिलांनी उत्पादित केलेला माल जाणार साता समुद्रापार. नऊ हजार सातशे साठ विद्यार्थी देणार नवोदयची प्रतीक्षा. अनुचित प्रकार करणाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल होणार. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, तू कशाला घाबरतोस मर्दा? नसबंदी शस्त्रक्रियेमध्ये पुरुषांचा प्रतिसाद कमीच. पुरुष नसबंदीची संख्या वाढवण्यासाठी समुपदेशनाची गरज. ज्वारीचे क्षेत्र घेतले गव्हाने. रब्बी हंगाम नगदी पीक हरभऱ्याचा सर्वाधिक पेरा. सूर्यफूलचे क्षेत्र सुद्धा वाढले. ज्वारीच्या क्षेत्रामध्ये तीन हजार हेक्टरची घट. पंधरा दिवसामध्ये चोवीस हजार शेतकऱ्यांचे सोयाबीन कसे खरेदी करणार? अनेक केंद्रांवर बारदाण्यांचा तुटवडा. हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. अतिवृष्टीचे अनुदान आले, ई केवायसी करून घ्या. शेती पिकांचे झाले होते मोठ्या प्रमाणात नुकसान. माहूर तालुक्यामध्ये एक ते तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस यावर्षी झालेल्या अतिवृष्टीमध्ये शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याने महसूल विभागाने शेतकऱ्यांना झालेल्या पिकांचे नुकसान पंचनामे केले होते. त्या अनुषंगाने शासन स्तरावरून अतिवृष्टीचे नुकसान पस्तीस कोटी अकरा लाख अडुसष्ट हजार चारशे आठ रुपये तालुक्यासाठी मंजूर झालेले आहेत. सदरील अनुदान रक्कम डीबीटी प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याने शेतकऱ्यांनी आपली ई केवायसी करून घ्यावी, अशा प्रकारचे आवाहन तहसीलदार किशोर यादव यांनी केलेले आहे. ढगाळ वातावरणामुळे रब्बी पिके आले धोक्यामध्ये, शेतकऱ्यांची चिंता वाढली. उत्पादन क्षमतेवर परिणाम, काबाड कष्टाने पिकवलेल्या कापसाला भाव मिळेना. ई केवायसी करण्यासाठी होते शेतकऱ्यांची आर्थिक लूट, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लक्ष देण्याची गरज. मावामुळे हजारो हेक्टरवरील ज्वारी संकटामध्ये, उत्पादन वाढीवर परिणाम होण्याची व्यक्त होते भीती, शेतकरी चिंताग्रस्त, महागड्या औषधांची फवारणी.
एकाहत्तर कोटींचे अनुदान कधी? ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेले होते. सेलू तालुक्यातील छप्पन हजार शेतकऱ्यांनी केवायसी करून सुद्धा महिना लोटलेला आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये मिळणार असे अनुदान घोषित केलेले होते. तर अनुदानाच्या योजना राबविताच कशासाठी? परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा एकसष्ट शेतकरी अनुदानापासून दूरच. चांदूर बाजार परिसरातील फळ खरीप पीक विमा परतावा केव्हा मिळणार? सन दोन हजार तेवीस चोवीस मधील नुकसान, गारपीट, नैसर्गिक आपत्तीमुळे शेती व फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. परतावा लवकर देण्याची आता शेतकऱ्यांची मागणी आहे. पालांदूर परिसरातील धान खरेदीचे चुकारे होत आहेत संथ गतीने. सात महिन्यामध्ये एकोणीसशे एकवीस घरकुल लाभार्थ्यांना आठ हजार नऊशे अठ्याहत्तर ब्रास रेतीचा पुरवठा. रेती अभावी बारा हजार तीनशे अडतीस घरकुलांची कामे अपूर्ण. शासकीय रेती डेपोच्या लाभावर प्रश्नचिन्ह. सहा महिन्यामध्ये तीन हत्या. मूल तालुक्यातील वास्तव, युवा पिढी व्यसनाधीन, नागरिकांनो आपल्या मुलाकडे द्या अधिक लक्ष. निराधारांशी भेदभाव, दीड हजारांचे अनुदान पाचशेचा मुद्रांक कसा परवडणार? दखल घेणार कोण? आर्थिक अडचणीमुळे जगणे झाले कठीण. निराधार दिव्यांगांच्या शपथपत्रासाठी स्वीकारावे दहा रुपयांचे तिकीट. मजुरांची उपासमार, रोहियो बनते उधार योजना, मजुरी मिळेना, सिंचन विहिरीच्या अनुदानासाठी प्रतीक्षा. गावामध्ये काम मिळूनही मजुरांची परजिल्ह्यामध्ये मिरची तोडण्याच्या कामासाठी धाव. मळणी झाली परंतु धान कुठे विकायचे? शेतकऱ्यांचा सवाल. रेंगुठा परिसरामध्ये केंद्राचा अभाव. आवास योजनेचे अनुदान मंजूर तरी झोपडीमध्ये किती दिवस राहायचे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये अठरा हजार घरे मंजूर, दुसरा हप्ता अद्यापही मिळेना. बांधकाम कामगारांनो तुम्ही नोंदणी करा आणि सर्व योजनांचे लाभ मिळवा. जिल्हा सरकारी कामगार कार्यालयातर्फे राबवण्यात येतात कल्याणकारी योजना. कांदा लागवडीकडे कल. आष्टी तालुक्यामध्ये सहा हजार हेक्टरवर झाली लागवड. लागवडीचा खर्च वाढला. यावर्षी तरी शेतकऱ्यांना चांगला भाव मिळणार का? आता बाजार समितीमध्ये शीतगृहाची सुविधा. जिल्ह्यामध्ये हिंगणाघाट बाजार समिती राज्यामध्ये एकमेव. शेतकऱ्यांपुढे नवीन पिके उत्पादनाचा मार्ग होणार खुला. आर्थिक सक्षमीकरणासाठी पहिले पाऊल. अर्धाधिक कापूस आला घरात तर काही शेतामध्येच. दरवाढीच्या प्रतीक्षेत कापूस उत्पादकांची होते आर्थिक कोंडी. यंदा पांढऱ्या सोन्याकडूनही शेतकऱ्यांच्या अपेक्षा भंगच, खर्चही भरून निघणे अशक्यच. मारेगाव परिसरामध्ये सोयाबीन खरेदी खोळंबली, पोर्टल बंदच, मुदतवाढ मिळाल्याच्या सूचना अजूनही नाही. जेवणाच्या ताटातील सुगंधी भात महागला, धान टंचाई असल्याने कारण देऊन तांदळाची साठेबाजी. तूर डाळीची स्वस्ताई, बंपर उत्पादनाचा परिणाम, पन्नास रुपयांनी दर घसरले, पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात दर घसरण. वाडा कोलमला मिळते पसंती, नवीन चुना तांदूळ विक्रीला, नवीन तांदळाचे दर आवाक्यामध्ये. विम्याची रक्कम न मिळाल्यास आत्मदहन करणार, आंबा काजू बागायतदार संघाने निवेदनामधून दिला जिल्हाधिकाऱ्यांना इशारा. पत्रव्यवहार करून सुद्धा विमा कंपनीकडून कुठलीच दखल नाही. शेतकऱ्यांसाठी गुळाचा गोडवा, दर क्विंटलला चार हजार रुपयांवर. नव्या जलकुंभामुळे तीस वसाहतींना लाभ, दीड लाख लोकांना जास्त दाबाने पाणी, सात जलकुंभाची प्रतीक्षा. राज्यामध्ये हमीभावाने चौदा पॉईंट तेरा लाख मेगाटन सोयाबीनची खरेदी होणार. जिल्हानिहाय उत्पादकतेप्रमाणे खरेदीची सुधारित वाढीव उद्दिष्ट निश्चित.
वाल्मिक कराडला सात दिवसांची कोठडी, खंडणी हत्येतील सहभागाविषयी एस आय टी करणार तपास. वडवणीच्या विद्यार्थ्याचा संभाजीनगरामध्ये गळा चिरून खून, तू एकटक का पाहतोस म्हणत हत्या केल्याचा संशय. परळीमध्ये दुसऱ्या दिवशीही राडा, पांगरी येथे समर्थक मोबाईल टॉवरवर चढले, कन्हेरवाडीतही आंदोलन. बापानेच मुलीला पोलिसांसमोर गोळ्या घातल्या, आवडत्या तरुणासोबत लग्नासाठी धरलेला हट्ट जीवावर बेतला, ग्वाल्हेरमधील धक्कादायक घटना. हळदीला येणार सुगीचे दिवस, नव्या राष्ट्रीय मंडळाच्या स्थापनेची घोषणा, निर्यातीला प्रोत्साहन देणार. मराठा आरक्षण सुनावणी लांबणार, उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायमूर्तींची दिल्लीला बदली. मेक इन इंडिया युद्धनौकांनी भारताचे सागरी सामर्थ्य वाढवले, पंतप्रधान मोदी म्हणाले, युद्धनौका विनाशिका, पाणबुडी राष्ट्राला समर्पित. छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने भारतातील नौदलाचे स्वावलंबी पाऊल, इतिहासामध्ये प्रथमच तीन प्रकारच्या युद्धनौकांचे लोकार्पण. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.